नमस्कार मंडळी, Shri Swad Sampada By Pooja या आपल्या चॅनेलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे ज्वारीच्या पीठाचे नूडल्स. साधी सोपी रेसिपी आहे, थोडीशी पूर्वतयारी लागते पण तेवढीच चवीला देखील उत्तम आहे. रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वात आधी इथे आपण 2 कप ज्वारीचं पीठ घेणार आहोत. थोडासा चिकटपणा येण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ घालून पीठ व्यवस्थित एकजीव करायचं आहे. यामध्ये उकळलेलं पाणी घालून जशा प्रकारे आपण भाकरीसाठी पीठ मळून घेतो तसं इथे पीठ छान असं हाताने मळून घ्यायचं आहे. जशा प्रकारे पाणी लागेल तसं आपण यामध्ये ॲड करायचं आहे. खूप घट्टसर पीठ मळायचं नाही आहे. जितकं छान मळलं जाईल तितकेच नूडल छान असे लांब राहतील. सोऱ्यामध्ये बसेल इतपत आपण पीठ घेणार आहोत. एका उकड चाळणीला व्यवस्थित तेल लावून घेणार आहोत जेणेकरून याला नूडल चिकटणार नाहीत. सोऱ्यामध्ये जाड शेवेची जी प्लेट असते ती आपण घालायची आहे. एकदम बारीक नाही वापरायची आहे, मध्यम किंवा मोठी वापरू शकता. 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे उकळायला, त्यावरही आपण उकड चाळण ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपण यावर नूडल्स गाळून घेणार आहोत आणि यावर थोडंसं तेल लावणार आहोत जेणेकरून नूडल्स वेगळे करताना व्यवस्थितपणे ते अशा प्रकारे वेगळे होतात. 10 ते 15 मिनिटांसाठी हे आपण मीडियम फ्लेमवर वाफवून घेणार आहोत. हलकेसे कोमट झाले की हे नूडल्स व्यवस्थित असे लांब सडक एकमेकांपासून वेगळे होतात. नूडल्सच्या दोन्हीही बॅच माझ्याकडे रेडी आहेत. नूडल्समध्ये वापरण्यात येणाऱ्या भाज्या आहेत ग्रीन पीस, त्याचबरोबर ढोबळी मिरची, फरसबी घेतलेली आहे आणि गाजर पातळ लांब चिरून घेतलेला आहे. 10 ते 15 पाकळ्या लसूण बारीक चिरलेला, 2 मिरच्या ज्यांना मधून स्लाइट करून घेतलेला आहे, लांब पातळ चिरून घेतलेला एक मोठा कांदा, कांद्याची पात आहे थोडीशी आणि कोथिंबीर, 2 मोठे चमचे शेजवान चटणी, बरोबर 1 चमचा टोमॅटो सॉस, अर्धा चमचा लाल तिखट, तेल आहे फोडणीसाठी आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. एका कढईमध्ये तेल ॲड करायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये लगेचच लसूण ॲड करायचं आहे. लसूण हलका गोल्डन झाला की यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत, कांदा घालायचा आहे, छान असं 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये आपण ॲड करणार आहोत मस्त अशा लांब चिरून घेतलेल्या भाज्या. भाज्यासुद्धा 3 ते 4 मिनटं नुसत्याच अशा मोठ्या गॅसवर परतून घ्यायच्या आहेत, त्या आपण खूप शिजवून मऊ नाही करायच्या आहेत. यामध्ये आपण सर्व मसाले ॲड करणार आहोत, शेजवान चटणी, टोमॅटो सॉस, लाल तिखट आणि मीठ. आणि हे सर्व साहित्य 1 ते 2 मिनटं परतून यामध्ये आपण ॲड करणार आहोत ज्वारीच्या पिठाचे मस्त असे नूडल्स. हे नूडल्स मी इथे चमच्याच्या सहाय्याने एकत्र करत आहे. तुम्हाला जर टॉस करता येईल तर करा, जेणेकरून नूडल्स जे आहेत ते लांब असे राहतील आणि ते तुटणार नाहीत.
3 ते 4 मिनिटांसाठी झाकून वाफ येऊ द्यायची आहे. यामध्ये आपण ॲड करणार आहोत कोथिंबीर आणि बारीक चिरलेली कांद्याची पात. मस्त नूडल्स असे रेडी झालेले आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा, मुलांना आणि मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतील. मंडळी, तुम्हा सर्वांना रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.